नमस्कार मित्रांनो, मी Sagan lande माझ्या यूट्यूब चॅनलवरती मनापासून सर स्वागत करतो. मित्रांनो, मी आज आलेले पुण्यामध्ये म्हणजे शनिवार वाडा आपण संपूर्ण बघणार आहेत. शनिवार वाड्यामध्ये काय काय आहे ते संपूर्ण मी व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. ते आधी चॅनल नवीन आले ते चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायचं नका. चला मग मित्रांनो, जाऊया आपण शनिवार वाडा बघायला. माझ्या पाठीमागं शनिवार वाडे, तिथे आपण जाणार आहेत. ते तुम्हाला संपूर्ण व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. बघा, पूर्ण अशी लोकांची गर्दी. आपण आता एंट्री करणार आहेत शनिवार वाड्यामध्ये. रस्ता क्रॉस करून झालेले आपला. आता आपण आता जाणार आहेत आतमध्ये शनिवार वाड्याजवळ. बाहेर बघा तुम्हाला काकडी वगैरे आणि खायला म्हणजे भेटतील. म्हणजे आज जाण्यासाठी प्रमाणात टीम वगैरे आलेले. ते बघा, पाहू शकतात टीम इथे गाडी लावलेली. आणि हा आहे शनिवार वाडा. आणि पाऊस सुद्धा असं रिमझिम पाऊस आलेला आहे इकडे पुण्यामध्ये. शनिवार या ठिकाणी आलो होतो आपण आणि पावसानं सुद्धा आगमन चांगल्या प्रकारे केलेले, कारण भरपूर असे गरम झाला होता आणि पाऊस पण आलेले. चला मग आपण जाऊया. तर आपण पहिल्यांदा शनिवार वाड्यामध्ये आलेले, त्याच्यामुळे आपल्याला इथला आपल्याला थोडं काही माहीत नाही. त्या आपण बघणार आहेत व आपल्याला जेवढं भेटेल तेवढं आपण तुम्हाला व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. हा बघा मित्रांनो, हा आहे शनिवार वाडा. हा बघा, आणि हा आहे बाहेरचा परिसर. बघा मित्रांनो, लोकांनी खूप अशी गर्दी केलेली आहे. शिवाजी महाराजांचा शनिवार वाडा म्हणजे पेशव्यांच्या काळामधला असलेला शनिवार वाडामुळं भरपूर असा मोठा आहे. आणि हा दरवाजा आहे आणि इकडं पण जे रस्ते एक आणि हा संपूर्ण इथं गार्डन वगैरे केलेले, म्हणजे लोकांना फिरायला आल्यावरती इथं बसायसाठी असे प्रकारे हे केलेले, पायऱ्या केलेल्या, त्याच्यावरती बसायचा. आणि हा आहे शनिवार वाडा. चला मग बघूया आपल्याला आत व्हिडिओचा काढून देतात का नाही, कारण लाल महालामध्ये आपल्याला व्हिडिओ बनवून दिला नाही, त्याच्यामुळं आपण पाहूया विचारून आधी व्हिडिओ बनवता येईल का. पूर्ण असा दगडांमध्ये बांधकाम आहे, बघू शकता ते बघा, पूर्ण असा दगडी बांधकाम आणि दरवाजा पूर्ण असं पूर्ण सागामध्ये. आणि आतमध्ये आपण बघू शकतो आतमध्ये जाऊ शकतो का नाही.
चला खाली चला, पाऊस कमी आले.
हा आहे पूर्ण शनिवार वाडा. आणि आपण आता इकडून या दर्जा वाटा आलेले, म्हणजे इकडून या दरवाजाच्या मधून आलेले. आणि आपण हा बघा इकडं अशा प्रकारे भरपूर अशी बघण्यासारख्या भरपूर असं काय आहे इकडं. आणि पूर्ण आणि वरती पण मी दाखवणार आहे तुम्हाला वरती कशा प्रकारे आहे ते. पण आधी आपण इकडचा बाजूचा परिसर आधी आपण बघून घेऊ. आणि इकडे आहे मित्रांनो साईडचा परिसर, हा पूर्ण असा चांगला परिसर आहे. आणि शनिवार वाडा बघण्यासाठी 20 रुपये आपल्याला तिकीट द्यावं लागतो, म्हणजे 20 रुपये घेतात आणि मग आपल्याला आतमध्ये एंट्री करतात. हे बघा तुम्ही पाहू शकतात अशा प्रकारे शनिवार वाडा आहे. आणि वरतून म्हणजे काय आपल्याला झाडं पण बघायला भेटतात आणि लोक पण येथे भरपूर अशी येतात. संध्याकाळचं भरपूर गर्दी असते. पेशव्यांचे बघा पाणी वगैरे इथं म्हणजे टाके वगैरे पाण्याचा. तुम्ही कधी जर शनिवार वाड्याला मित्रांनो आला असेल कमेंटमध्ये मला कमेंट करून सांगा. तेव्हा आम्ही शनिवार वाड्याला गेलो होतो. आणि पूर्ण असा तटबंदी आहे बघा मित्रांनो, तुम्ही बघू शकता पूर्ण अशी शनिवार वाड्याला तटबंदी. आणि समोर आपल्याला झेंडा दिसतो भारताचा. कसे आहेत मित्रांनो, व्यवस्थित आहेत का सगळे? गणपतीच्या 7व्या दिवसाचे मनापासून शुभेच्छा मित्रांनो. आणि आपण इकडे काही असं थोडंफार शिवाजी महाराजांच्या काळामधलं म्हणजे पेशव्यांच्या म्हणजे थोडे थोडे आपले दगड वगैरे बघायला भेटतात बघा. मित्रांनो आपण शनिवार या ठिकाणी आलो होते, पण मग आपल्याला राजेश मोरे भेटलेले आपला मित्र, म्हणजे ते आपल्याला थोडे म्हणजे किल्ल्याबद्दल थोडेसे म्हणजे इथं जे फिरणारे येतात ना ते लय घाण करतात नाही का, त्याच्यासाठी ते म्हणतात बोला राजेश सर.
हा जो किल्ला आहे, किल्लाच म्हणू शकतो याला, महाल जरी म्हटलं तर ह्या किल्ल्याचा एक प्रकारे. तर ही पेशवाईची एक वास्तू आहे आणि पेशवाईची वास्तू म्हटलं तर त्याचा प्रत्येक माणसानं जतन करण्याची खूप गरज आहे. इथं भरपूर लोक येतात जे प्लास्टिकच्या बॉटल्स तशाच ठेवून जातात. तर आपल्याबरोबर असलेली प्रत्येक प्लास्टिकची वस्तू ही आपण आपल्याबरोबरच या किल्ल्याच्या बाहेर न्यायची आहे. कुठलीही ऐतिहासिक वास्तू असेल त्याच्यामध्ये कुठलाही प्लास्टिकचा कचरा तिथे आपण टाकायचा नाही आहे. आणि इथं मला भरपूर अशा प्लास्टिकच्या बॉटल्स मिळाल्या ज्या मी कचऱ्याच्या डब्यात टाकल्या आहेत. पण पुढच्या वेळी माझं सगळ्यांना एक आव्हान असेल की जितक्या पण प्लास्टिकच्या बॉटल्स आहेत त्या कृपया करून सगळ्यांनी आपापल्या कचऱ्याच्या बाहेर ज्या कचऱ्यामध्ये असतील त्या टाकाव्यात. धन्यवाद. जय शिवराय.
मित्रांनो, काय आपल्याला असंही तुम्हाला दाखवू शकतो. तुम्ही इथं बघू शकता मित्रांनो, भरपूर असे पर्यटक म्हणजे येऊन काही असे घाण वगैरे कचरा वगैरे टाकतात, बिसलरीचे बॉटल व प्लास्टिक असे व भरपूर असे. मोरे साहेबांनी सांगितले का कचरा आपण आणलेला परत आपल्यासोबतच घेऊन जावे, कुठं घाण वगैरे करू नये. आणि असं छोटे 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 बोर्ड लावले मित्रांनो, असे वाचत जावा जरा, म्हणजे मग तुम्हाला सुद्धा समजेल बाबा इथं पुढं काय आहे. आणि हा पूर्ण वाड आहे मोठा बघा, तिथून मित्रांनो सुरुवात वाड्याची. आणि ही पूर्ण अशी भिंत आहे शनिवार वाड्याची. बघा पूर्ण अशी राऊंडवरती पूर्ण असा राऊंड आहे तिथपर्यंत मित्रांनो. हा पूर्ण शनिवार वाड्याचा राऊंड आहे. चला मग त्यावेळेस शिवाजी महाराजांच्या वेळेस भरपूर मोठमोठ्या दगडी पण आपल्याला म्हणजे व ते लोक कशी दगडी घडवत असतील, कशा प्रकारे आणत असतील हे आपल्याला काय माहीत नाही, पण मग आणतात ते. चला मग आता इथून खाली जाण्यासाठी एक रस्ते, या रस्त्याने आपण आता दरवाजावर निघालेले आहे. इकडे एक दरवाजे मग अशा प्रकारे काय असे मित्रांनो आपल्याला भुयारी मार्ग सुद्धा आपल्याला बघायला भेटतील बघा. हे बघा आतमध्ये अशा प्रकारे दगडामध्ये आहे भुयारी मार्ग आतमध्ये. हे बघा इथून एक रस्ते आत जायला आणि अशा प्रकारे दोन रस्ते आहेत.
आणि इकडे समोरच मित्रांनो दरवाजे, तिथून वरती जायचे आपल्याला. तुम्ही बघू शकतात अशा प्रकारे भरपूर असं चांगले बघायसारखे आणि तुम्ही कधी आयुष्यात भेट द्या शनिवारवाड्याला. आणि ह्या पुण्यामध्ये शनिवारवाडा येतो आणि हा पूर्ण दरवाजा बंद केलेला आहे मित्रांनो. इकडं आता याचा तो दरवाजा बंद केलेला आहे आणि नारायण दरवाजा म्हणतात त्याला, हा नारायण दरवाजा. आणि इथं काही साथीदार असं चौकीदार म्हणून उभं राहायचं हे बघा इथं असं. आणि आपण आत्ता इथून वरती जाणार आहे मित्रांनो. बघा वरती जाण्यासाठी हे पायऱ्याने आपण पूर्ण वरती चढून जायचं. आणि इकडे पण आपण जाऊ शकतो आपल्याला. चला मग इकडे जाऊया आपण आधी. पूर्ण असं शनिवारला कॉन्क्रीटिंग केलेले वरून मस्तपैकी. आणि पूर्ण असं या साईडला एक रोड जातोय. मित्रांनो काही लोक आपल्याला असे एन्जॉय करताना दिसून येतात भरपूर असे, म्हणजे असे भरपूर असे येतात, एन्जॉय करून जातात मस्त एकदम. आणि चला मग आपण पुढे जाऊया मित्रांनो. ह्या किल्ल्याच्या चारही बाजूने आपल्याला असं म्हणजे गोल राऊंडचे असं आपल्याला ते बघायला भेटतात. कारण सैनिक इथं म्हणजे म्हणजे खाली बघण्यासाठी असं म्हणजे संपूर्ण असं चारही बाजूने हे केले जातं, सैनिक उभं केले जातात असे प्रत्येकाला जागा केलेली आहे व अशा प्रकारे. आणि प्रत्येक म्हणजे माणसाची म्हणजे नजर ठेवली जायची इथून. चला मग आपण जाऊया आता. तुम्हाला मी सुरुवातीला दाखवलेलं आहे तिथं वरती आपण जाणार आहे ते वाड्याच्या वर बनवले ते वर चढायला किंवा खाली उतरण्यासाठी. आपण आता शनिवार वाड्याच्या आतमध्ये आपण एंट्री करणार आहेत. म्हणजे एंट्री झालेली आहे आपली, पण मग तुम्हाला ते मी मेन पॉईंट दाखवणार होते ते तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. हा बघा, हा एक दरवाजा.
झालं का तुमचं? आणि हे दरवाजातून आतमध्ये आपण एंट्री केलेली बघा. पायऱ्या आपल्याला वरती जायचे. आणि संपूर्ण असा शनिवारवाड्याचा नजारा आपल्याला इथून संपूर्ण काय चालले ते इथून सैनिक बघायचे पहिले. आणि पूर्ण असं दगडी काम बांधकाम आहे. वाड्यातला आतला परिसर एकदम परिसर म्हणजे चांगला असं. आणि काही आपले लाकडी दरवाजे बघायला भेटतात, ते बंद आहे इथे. आणि असे भरपूर असे दरवाजे. आणि इथून वरती येण्यासाठी एक मार्ग आहे. आणि पूर्ण असं लाकडी बांधकाम आहे. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडलं तर चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मित्रांनो, धन्यवाद.